असं म्हणतात की कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये. त्याचप्रमाणे असंही म्हणतात की आयुष्यात कधीही तुरुंगात जाऊ नये. मात्र आपल्याकडे एक मजेशीर गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्याकडचे जे नेते आहेत ना, हे तुरुंगात जाण्यासाठी हापापलेले असतात. कारण यांना असं वाटतं की आपण तुरुंगवारी करून आलो की आपला पोर्टफोलिओ सुधारतो, जनमानसामध्ये आपली प्रतिमा उजळते आणि मग आपलं राजकीय करिअर करिअर धडाडीनं चालू होतं. अनेक घोटाळ्याच्या आरोपाखाली, वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या अंतर्गत अनेकदा यांना शिक्षा होतात, हे तुरुंगात जातात. मग कोणाच्या छातीत कळ उठते, कोणाचं बीपी शूट होतं, कोणाची शुगरच वाढते, संजय राऊतांप्रमाणे कोणाचं मनस्वास्थ्य बिघडतं आणि मग हॉस्पिटल. म्हणजे शिक्षा ही हे लोक तुरुंगात कमी हॉस्पिटलमध्ये जास्त भोगतात. आता ह्याला भोगणं म्हणतच नाही, ह्याला उपभोगणं म्हणतात. अशांसाठीच narendra modi सरकारने एक कायदा केलाय. काय आहे हा कायदा? तीस दिवसांपेक्षा जास्त जर तुरुंगामध्ये तुम्ही असाल तर मग तो मुख्यमंत्री असो वा पंतप्रधान असो, एकतीसाव्या दिवशी तुमचं पद गेलं. या सगळ्या गोष्टीवरून संसदेमध्ये विरोधकांनी गदारोळ माजवलाय. मात्र देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा म्हणजेच मोटाभाई यांनी या सगळ्या प्रकरणावर खुलासेवार स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते काय स्पष्टीकरण आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा, महत्वाचा व्हिडिओ आहे. अमितभाई शहा नेमकं काय बोललेले आहेत, कसं बोललेले आहे आणि काय स्पष्टीकरण दिलेलं आहे हे जाणून घेण्या अगोदर नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा नम्र विनंती, हात जोडून विनंती, मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्रभरातून खेड्यापाड्यातून जे गोरगरीब गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येतात त्यांचे हाल बघवत नाहीत. त्यांच्याकडे औषधच काय, अगो जेवायला पैसे नाही द्यायचे. दयनीय अवस्था आहे. उपाशी पोटी दोन दोन दिवस काढतायत लोक तिथं. अनेक जण करतायत मदत, अन्नदान करताय कुणी, कुणी वस्त्रदान करताय, अनेक जण करतायत, पण नाही पुरत ते. आपली पण यंत्रणा कमी पडती, आपलं पण निधी संकलन कमी पडतंय. त्यामुळे हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, ज्याला ज्याला शक्य आहे त्याने कृपया त्या गरजूंसाठी, त्या रुग्णांसाठी औषधं, जेवण यासाठी ठीक आहे, आपण निवासाची व्यवस्था एक वेळ तिथे शेल्टरमध्ये करू त्यांची, पण जेवण तर दोन वेळेस मिळालं पाहिजे नव्हता. त्यासाठी हात जोडून विनंती, तुम्हाला जे शक्य आहे ते तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. योगदान द्या, या सत्कर्मामध्ये सहभाग उचला, ही पुन्हा एकदा विनंती. ट्रान्झॅक्शन झाल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की टाका, पावतीवरून आपल्याला ट्रॅकर पाठवायचा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या, म्हणजे आपल्या या सगळ्या उपक्रमांना आणखी थोडा हातभार लागेल. पुन्हा विनंती, प्लीज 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 जे शक्य आहे तो मदतनिधी सहकार्य देखील अवश्य पाठवा. आता बघूया हा जो नवीन कायदा बनवण्यात आला आहे, ज्यावर खूप सध्या गदारोळ उठलेला आहे, त्यावर अमित भाई शाह यांचं नेमकं काय म्हणणं?
नॉन BJP BJP छोड़ दीजिए, दोनों के लिए समान कानून है। परंतु किसी ने भी जेल से सरकार चलानी चाहिए क्या? आजादी से अब तक कई सारे नेता जेल में गए, कई सारे मुख्यमंत्री भी गए, मंत्री भी गए और सबने इस्तीफा देकर जेल में गए। अभी अभी एक ट्रेंड शुरू हुआ कि जेल में जाने के बाद भी इस्तीफा नहीं देना। ढेर सारे ऐसे लोग हैं जिन्होंने इस्तीफा दिया। तमिलनाडु के कुछ मंत्रियों ने नहीं दिया, दिल्ली के मंत्री और मुख्यमंत्री ने नहीं दिया, और सरकार के सचिव, डीजीपी, मुख्य सचिव इनके पास आदेश लेने के लिए जेल में जाएंगे, ये क्या हमारे लोकतंत्र को दुनिया में सम्मान दिलाएगा क्या? जब यूपीए की सरकार थी, श्री मनमोहन सिंह जी इनके प्रधानमंत्री थे और लालू प्रसाद यादव जी इनके मिनिस्टर थे। लालू प्रसाद जी को सजा हो गई, मनमोहन सरकार एक ऑर्डिनेंस लेकर आई कि दो साल की सजा हो तो भी अपील का स्टेज बाकी है तो उनकी सदस्यता नहीं जाती है। यही मॉरल ग्राउंड था जो आप कोट कर रहे हैं। तो एक ऑर्डिनेंस लेकर आए कि हम इसको बदल दे रहे हैं। ऑर्डिनेंस से बदलने का कैबिनेट ने प्रस्ताव भी किया। यही श्री rahul gandhi इसको कंप्लीट नॉनसेंस कहकर सार्वजनिक रूप से प्रेस कॉन्फ्रेंस में फाड़े थे ऑर्डिनेंस को। और देश की कैबिनेट ने और देश के प्रधानमंत्री ने जो फैसला लिया था, उनकी पार्टी के ही प्रधानमंत्री ने जो फैसला लिया था, उसका मॉरल ग्राउंड पर उन्होंने मखौल उड़ाया और मनमोहन सिंह एक सॉरी फिगर बनकर रह गए थे पूरी विश्व के सामने। आज वही rahul gandhi बिहार में सरकार बनाने के लिए सजा हो गई, वो लाल, लालू प्रसाद जी को गले मिल रहे हैं। ये ड्यूअल स्टैंडर्ड नहीं है क्या?
आपल्याकडचे काही नेते हे अत्यंत निर्लज्ज आणि निर्ढावलेले आहेत. एकतर घोटाळे करणार, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करणार, यांना शिक्षा होणार, मग हे तुरुंगात जाणार. हे तुरुंगात सुद्धा अशा आविर्भावामध्ये जातात जणू काही हे खूप मोठे क्रांतिकारी आहे, यांनी खूप मोठी देशसेवा केलेली आहे.
आणि जणू काही स्वातंत्र्य संग्रामामध्ये आपण बंड केलं म्हणून आपल्याला तुरुंगात पाठवण्यात येत आहे असा काहीसा यांचा आविर्भाव असतो. निर्लज्जपणाचा कळस म्हणजे शिक्षा झाल्यावर, तुरुंगात गेल्यावर सुद्धा हे आपल्या पदांचा राजीनामा देत नाही. मंत्रीपद सोडत नाहीत, मुख्यमंत्रीपद पण सोडत नाहीत. लालू प्रसाद यादव चारा घोटाळ्यामध्ये दोषी आढळले, त्यांना शिक्षा झाली, तुरुंगात पाठवण्यात आलं. पण जाण्या अगोदर त्यांनी काय केलं? अंगुठा छाप राबडी देवी जी त्यांची बायको, तिला बिहारच्या बोकांडी घुसवून गेले. दिल्लीमध्ये मद्य विक्री धोरण घोटाळा खूप मोठ्या प्रमाणावर झाला, खूप मोठ्या प्रमाणावर. जे आधी सहा टक्के कमिशन मिळायचं व्यापाऱ्यांना, हे मद्य विक्री करणाऱ्यांना, ते कमिशन वाढवण्यात आलं, ते करण्यात आलं बारा टक्के. पण हे बारा टक्के कमिशन त्या व्यापाऱ्यांना, त्या विक्रेत्यांना मिळणार आहे का? नाही, त्यांना सहाच टक्के, वरचे सहा टक्के आम आदमी पार्टी. शंभर कोटी रुपये तर यांनी फक्त गोव्याच्या निवडणुकीत खर्च केले हो. विचार करा किती मोठा घोटाळा आहे हा. यांना ठणकावून सांगण्यात आलेलं होतं, शाळा, महाविद्यालय, रेसिडेन्शियल एरियाज, मंदिरं, देवस्थानं यांच्या शंभर मीटर परिघामध्ये कुठलंही दारूचं दुकान उघडायचं नाही. दिल्लीतल्या एका गुरुद्वाराच्या एक्झॅक्ट समोर यांनी दुकान टाकलं. सगळे नियम धाब्यावर बसवले. दिल्लीमध्ये दारूचे पाट वाहायला लागले. त्याच्यानंतर या घोटाळ्याचे एक एक पदर उघडत गेले. मनीष सिसोदिया आत गेले, सत्येंद्र जैन, संजय सिंग आणि खुद्द अरविंद केजरीवाल. पण तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा यांच्यापैकी कोणीही आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही. ना केजरीवालने मुख्यमंत्रीपद सोडलं, न मनीष सिसोदियानं मंत्रीपद सोडलं, न सत्येंद्र जैन, न संजय सिंग. निर्लज्जपणा आहे हा. म्हणजे amit shah म्हणतात त्याप्रमाणे सरकारी अधिकारी, सचिव, सेक्रेटरी हे सगळे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत, हे जे जबाबदार अधिकारी आहेत, यांनी फायली घेऊन आता काय जेलमध्ये जायचं? आणि हे मंत्री लोक, मुख्यमंत्री हे तुरुंगामध्ये बसून सह्या करणार?
तुरुंगामध्ये ऑफिस टाकायचं का त्यांचं? ही देशासाठी किती शर्मेची गोष्ट, हे अशोभनीय आहे. आणि हेच तर amit shah सांगतात. बरं, या कायद्यामध्ये काय आहे तरतूद? तीस दिवसांपेक्षा जास्त जर तुम्हाला तुरुंगात राहावं लागलं, ताबडतोब एकतीसाव्या दिवशी न सांगता तुमचा राजीनामा पाडला, तुमची पदावरून हकालपट्टी आहे. ठीक आहे, केस चालू द्या ना, तुम्हाला अधिकार दिलेले आहेत ना घटनेनं, तुम्ही कोर्टामध्ये लढा देऊ शकता. कोर्टामध्ये तुम्ही त्या खटल्याच्या विरोधामध्ये जाऊन तुमचं अपील करू शकता, सुनावणी होऊ शकते, तुम्ही स्वतःचं निर्दोषत्व सिद्ध करू शकता. आणि जर कोर्टाने तुम्हाला निर्दोष मुक्त केलं तर तुमचं ते जे पद आहे ज्याच्यावरून तुम्ही हाकलले गेले आहात ते रिइन्स्टेट होतं, तुम्ही ते परत पदावर बसू शकता ना. त्या अडचण काय, प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम इथे आहे की काय होतं की पदावर असले की यांना यंत्रणा वापरायला मिळतात, हे दबाव तंत्र वापरू शकतात, अमर्याद पॉवर असते मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे, हे ढवळाढवळ करू शकतात, हे पुरावे नष्ट करू शकतात. सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सलियान केसमध्ये काय घडलेलं आहे? तिचा विसाडा रिपोर्ट कुठे? पोस्टमार्टम सुद्धा केलं नाही हो तिचं व्यवस्थित, सीसीटीव्ही फुटेज गायब करून टाकण्यात आलं, किती पुरावे नष्ट करण्यात आले, विचार करा ना जरा. हे कशामुळे घडलं? अमर्याद पॉवर आहे, अमर्याद पैसा आहे, सत्ता आहे हातामध्ये, डिपार्टमेंट हवं तसं वागवता येऊ शकतं. अनिल देशमुखांचंच उदाहरण घ्या ना तू, गृहमंत्री, शंभर कोटीची वसुली जात. यासाठी हा कायदा असणं गरजेचं आहे आणि आपल्या देशाला तर याची अत्यंत गरज आहे. बरं, यामध्ये पंतप्रधानांना सुद्धा घेण्यात आलंय ना, असं थोडी आहे की पंतप्रधानांना सोडलंय. बरं, आता हे विरोधक जे आहेत ना सगळे, हे बोंब मारत सुटलेत की केंद्र सरकारला आणि narendra modi, amit shah यांना काय करायचंय की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचं सरकार नाही ज्या राज्यांमध्ये, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दबावात आणायचं, त्यांच्यावर खोट्या नाट्या केसेस करायच्या आणि मग दबावतंत्र वापरून त्यांना आपल्याकडे ओढून घ्यायचं आणि सत्ता काबीज करायची, असं यांचं हे षडयंत्र आहे आणि म्हणूनच यांना हा कायदा आणायचा. देशात कुठलीही चांगली गोष्ट घडणार असेल तर हे विरोधक बोंब लावायला सुरुवात करतात.
मुळात तुम्ही जर भ्रष्ट नाही आहात, तुम्ही घोटाळेबाज नाही आहात, तर मग तुम्हाला घाबरायची गरजच काय? येऊ द्या ना असे हजार कायदे, कर नाही तो डर कशा. पण नाही, ज्यांना माहिती आपण खोऱ्यानं पैसा खाल्लेला आहे हे उघडकीस येऊ शकतं. उघडकीस आलं तर तुरुंगवारी आहे. तीस दिवस आत राहिलो की एकतीसाव्या दिवशी राजीनामा आहे, जाणार सगळं हातातून. आणि एकदा सत्ता गेली ना, पावर गेली ना, की मग माज उतरत असतो. अनेकांचा उतरलेला आहे, तरी अजून काही जण आहे ज्यांची मस्ती अजून जिरलेली नाही आहे, पण ती जिरेल. कालांपरत्वे ती सुद्धा जिरेल. हे असे कठोर कायदे होणं गरजेचं आहे, ते यासाठीच. यांचा मस्तवालपणा उतरलाच पाहिजे मित्रांनो, त्याशिवाय या देशाची प्रगती होणे नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आजच्या या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्ही खूप उत्सुक झालो आहोत, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पुन्हा एकदा विनंती आहे, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण सेवा द्यायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रभरातून खेड्यापाड्यातून जे गोरगरीब गरजू रुग्ण आणि नातेवाईक येतात त्यांच्या औषधांची सोय, जेवणाची व्यवस्था, त्यांच्या दैनंदिन गरजेच्या लागणाऱ्या त्यांना ज्या वस्तू आहेत त्या पुरवणे, जसं की टूथपेस्ट म्हणा, तेल, साबण, बऱ्याच गोष्टी असतात अशा. अनेकांकडे तर दहा रुपये पण नसतात जेवण करण्यासाठी. अशांची आपण मदत करत आहोत जे खरोखरच गरजवंत आहे. शिवाय हा आजारच असा आहे ना मित्रांनो की यामध्ये तुम्हाला मानसिक धैर्य सुद्धा खूप द्यावं लागतं, ते सुद्धा आपण देतो. तेव्हा या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही सहभागी व्हावं हीच आमची कळकळीची विनंती आहे. तेव्हा या विनंतीला मान द्या मित्रांनो, बंधू भगिनींनो, मातांनो, आणि तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याचं पावती बनवून आपल्याला ट्रॅक ठेवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना हातभार लागेल, पाठबळ मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. विनंतीला मान देऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा मित्रा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.